तर जय महाराष्ट्र मंडळी, तुम्ही आतापर्यंत आपल्या पेजवर टोमॅटो द्राक्ष पिकाबद्दल अनेक व्हिडिओ बघितले असतील, पण आज आपण आलो आपल्या दिंडोरी तालुक्यातील गोशी गावातले अभ्यासू शेतकरी गोपाळभाऊ मुळाने यांच्याकडे. मित्रांनो, ते वांगे पीक लावता, त्यांच्या वांगे पिकावर फुटवा, फळकळी आणि अनेक अशा गोष्टी का त्यांचा पुरेपूर एकदम भारी असा आपल्याला प्लॉट दिसतोय. तर त्यांच्याशी आपण संवाद साधू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गोपाळ मोहने, राहणार गोळशी, तालुका दिंडोरी. मी वांगे पिकासाठी माऊली ॲग्रो मॉलवर गेलो होतो. माझ्या वांग्यांना फुटवा कमी दिसत होता, फुलकळी पण सेटिंग होत नव्हती. मग त्यांनी मला पवन ॲग्रोचं 1448 वापरण्याचा सल्ला दिला. मी ते वापरलेले पण आहे. आणि बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या वांग्याला फुलं पण आहेत, शेंडा पण बऱ्यापैकी चाललाय आणि काळोखी पण आली प्लॉटवर. तर मी माऊली ॲग्रोचे धन्यवाद मानेल आणि पवन ॲग्रोचे पण धन्यवाद मानेल की माझा प्लॉट आज बऱ्यापैकी चांगला दिसतोय.
तर पवन ॲग्रोचे सर आले, ते पण आपल्याला काही माहिती सांगतील.
नमस्कार, मी गणेश प्रभाकर भगत ना पवन ॲग्रोचं नाशिक जिल्ह्याचं काम पाहत असताना आज आपण गोळशी गावात आलो आहोत. तर हे अभ्यासू शेतकरी गोपाळ भाऊ आणि यांनी आपली ही ग्रेड आहे का पवन ॲग्रोची 1448, याच्यामध्ये NPK हा त्याच्यामध्ये 14% नत्र आहे, फॉस्फरस आहे. या फॉस्फरसमुळे आपल्याला आणि प्लस त्याच्यामध्ये ट्रेसर एलिमेंट पण आहे, तर त्याच्यामुळे आपल्या प्लॉटला कोणत्याही प्रकारची कमतरता राहिली नाही आणि फुटवे त्यांना बऱ्यापैकी दिसत आहे. त्याच पद्धतीने आपण बघत असताना फुलकळी पण चांगल्या प्रकारे सेट होत आहे. तर 1448 ही ग्रेड आपण सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या अदर पिकामध्ये पण, म्हणजे दुसऱ्या पिकामध्ये पण वापरली पाहिजे.
तर मित्रांनो, खूप चांगली अशी आपल्याला माहिती मिळाली आहे आणि ज्या भावानी वांगे पीक लावलंय त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा फायदा होईल. धन्यवाद.